केले जातात.
रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ते इंदापूरवरून आता पुढच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे आणि मध्ये जेव्हा गावोगावी ही पालखी जाते तेव्हा वडापुरी नावाच्या एका गावाजवळ ही पालखी थांबलेली आहे आणि ही इथे का थांबते याच्या मागची कहाणी काय आहे तीच आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत देहू संस्थानचे विश्वस्त मोरे महाराज आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल, वडापाव पुरी गावाची काय कहाणी आहे?
रामकृष्ण हरी. देहू तीर्थक्षेत्र, देहूचं तीर्थक्षेत्र पंढरपूर. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा जात असताना भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद या अभंगाप्रमाणे प्रत्येक गावची पद्धती वेगळ्या आहेत, पा-, प्र-, प्रत्येक गावची परंपरा वेगळी आहे. या गावची परंपरा या ठिकाणी अशी आहे की ह्या पाटील महाराज दिंडीमध्ये आम्ही दरवर्षी आवर्जून सर्व येतो. या ठिकाणी ह्या वा-, ह्या गावाचं नाव आहे वडापुरी, परंतु या ठिकाणी वडा आणि पुरी करण्याचा वेळ नसतो, म्हणून या ठिकाणी सर्वांना वडापाव केले जातात आणि सर्व आमची दिंडी या ठिकाणी येऊन या यथेच्छ वडापाव खातात आणि पुढील वाटचाल करत असतात. ज्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आपला शिनभाग उतरून नवीन जोमाने चाल करत असतो किंवा आज सर्वांकडे मोबाईल आहे, मोबाईल आपण प्रत्येकजण दररोज चार्जिंग करतो आणि नंतर त्याचा आनंद किंवा त्यावरती असणाऱ्या गेम असतील किंवा इतर, अ, व्हॉट्सअप वगैरे आपण पाहत असतो. त्या पद्धतीचा आमचा दररोजचा दिनक्रम असतो आणि या दिनक्रमामध्ये आम्ही या ठिकाणी येऊन विसावा घेतो आणि या विसावामध्ये सर्व वडापाव खाऊन आम्ही पंढरीच्या दिशेने मार्ग होत असतो. पाटील महाराजांच्या दिंडीमध्ये साधारण आमचे दोन ते अडीचशे लोक या ठिकाणी येतात आणि चारशे लोक या ठिकाणी वडापाव खाऊन जातात. एवढं मोठं नियोजन पाटलांचं असतं. त्यांनाही आमच्या संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने, सर्व पालखी सोहळ्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. अशीच सेवा त्यांच्याकडून घडवून आपल्या सर्व आपणही सर्व पत्रकार आवर्जून वेळ काढून एवढ्या गर्दीत आमच्यापर्यंत पोहोचता, हे आमचं मोठं भाग्य की आम्ही आ-, थकलेला असतो आणि तुम्ही पण एवढ्या थकलेल्या ह्याच्यात धावपळ करत आमच्यापर्यंत पोहोचता. सर्व पत्रकारांचं आणि मीडियावाल्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माझ्यासोबत सोमनाथ महाराज सुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत गुरु शिष्याची काय ही कहाणी आहे वडापुरी गावाची, ही त्यांच्याकडून आपण जाणून. महाराज, गुरु शिष्याचे जे तुम्ही मगाशी बोलताना सांगत होता ती कहाणी दर्शकांना सांगा.
काय नाही, गुरु शिष्याचं नातं हे भक्कम आहे. जसं आईवडिलांचं मुलांचं प्रेम असतं त्या पद्धतीनं गुरु शिष्याचं नातं आहे. तर गुरुसाठी या ठिकाणी वडा घेऊन डोळा दिला, हा इतिहास हजारो वर्षापूर्वीचा आहे. नाथपंथ, नवनाथ पंथ म्हणजे चौदा सांप्रदायिक झालेत.
गोदड बोदड, गिरीपुरी, भारती, संन्याशी, नागा, खुनी नागा, बर्फानी असे चौदा आकडे झाले. चौदा आकड्यापैकी नाथपंथांनी इथं एक आकडा मांडलेला होता या गावामध्ये. त्या टायमाला गुरुला भूक लागली म्हणून शिष्याची परीक्षा घेतली. परीक्षा घेत असताना समोरच्या यक्षीनं त्यांच्याकडनं डोळा मागितला तर डोळा तात्पर्य दिलेला आहे. ह्या या गावचा इतिहास आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी. जसं एकलव्यानी गुरुदक्षिणेसाठी आपला अंगठा दिला होता, तशीच वडापुरी गावाची ही एक कहाणी आहे की गुरुसाठी त्यांनी डोळा दिला आणि त्याच्यासाठी वडा घेतला, कारण गुरुला भूक लागली होती. गुरु शिष्याची ही अनोखी कहाणी आपण दर्शकांपर्यंत पोहोचवली. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियांका लाटी, Sudarshan Marathi, वडापुरी.
या गावाचं नाव आहे वडापुरी, परंतु या ठिकाणी वडा आणि पुरी करण्याचा वेळ नसतो, म्हणून या ठिकाणी सर्वांना वडापाव केले जातात.